नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगरचे मनसेचे नेते व माजी जिल्हाध्यक्ष भास्कर गाडेकर यांच्या असंख्य कार्यकर्त्यासह आज मुंबईकडे निघले आहे. 150 गाड्यांच्या ताफ्यासह हे आज मुंबईत पोहोचून शिंदे गटामध्ये प्रवेश करणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये भास्कर गाडेकर हे प्रवेश करणार आहे. त्यांच्यासोबत आजी माजी पदाधिकारी व सरपंच यांच्यासह मोठ्या प्रमाणात मनसे सैनिकांचीही उपस्थिती आहे.
शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, पहिल्यापासून सुरुवातीपासून काम करतोय. भारतीय विद्यार्थी सेनेपासून माझी सुरुवात झाली होती. शिवसेनेकडनं जिल्हा परिषद मेंबर झालो होतो. राजसाहेब तेव्हा बाहेर पडले तेव्हा त्यांच्यासोबत बाहेर पडलो होतो. आणि आता सर्व कार्यकर्त्यांच्या सगळ्यांना सोबत घेऊन काही ग्रामपंचायत सदस्य, काही सरपंच, काही पदाधिकारी, आजी माजी त्यांना घेऊन आज प्रवेश करतोय शिंदे साहेब.
मनसे सोडाचं कारण काय सर?
मनसे सोडायचं कारण काहीच नाही. जे राजसाहेबाला प्रॉब्लेम झाला तोच मला प्रॉब्लेम झाला. राजसाहेब माझे दैवतच आहे, पण आजूबाजूच्या लोकांमुळे सोडतोय, बाकी काही अडचण नाही. आपली नाराजी नाही राजसाहेबावर काही.
स्थानिक नाराजी आहे का?
वरचे मुंबईचे नेते, स्थानिकचे काहीच अडचण नाही. मुंबईच्या लोकांमुळे जे आजूबाजूला आहे, साहेब आपले दैवत आहे. साहेबांनी जसं म्हणलं होतं की बाळासाहेब माझे दैवत आहे आणि बडव्यांमुळे मी सोडतोय, तसं मी सुद्धा साहेब माझे दैवतच आहे, बाकीच्या लोकांमुळे सोडतो. मी 5-7 वर्षापासून पदावर नाही, पण साहेबाचं एकनिष्ठ होतो पहिला. साहेबाला आजही मानतो. मी जे घडलो ते राजसाहेबामुळे घडलो. माझं जे नाव वगैरे आलं किंवा मी जे जे काही गोष्टी केल्या जिल्ह्यामध्ये असेल, मराठवाड्यामध्ये असेल, ते साहेबामुळे नाव आहे. साहेब माझं हमेशा दैवतच राहील. बाकीच्या लोकांमुळे सोडतो, बाकी काही अडचण नाही.
किती कार्यकर्ते आज तुमच्यासोबत प्रवेश करणार?
100, 125, 100 ते 150 गाड्या राहतील.
या कुठला कुठला का?
माझे सिल्लोड, फुलंब्री, संभाजीनगर तालुका, गंगापूर, वैजापूर शहर.
याच्यात काही मनसेचे पदाधिकारी पण आहे का?
काही आजी माजी पदाधिकारी आहे, काही ग्रामपंचायत सरपंच आहे.
पक्षात प्रवेश करण्यापूर्वी शिंदे साहेबांसोबत काही तुमची चर्चा झाली का प्राथमिक स्वरूपाची?
हो, झाली झाली.
काय आश्वासन वगैरे काय दिलं?
शासन प्रवेश करू आता, ते ठरवतील काय द्यायचं. माझं काम बघून किंवा माझे काही काय त्यांना जे इच्छा असेल ते देतील, ती जबाबदारी देतील. शिंदे साहेबांसोबत काम करायचं ठरवलंय.
प्रवेश सोहळा कधी आजच?
आजच आहे संध्याकाळी 7 वाजता.
तरी पण काय अपेक्षा आहे सर? अपेक्षा काय?
अपेक्षा काय नाही, त्यांना जे योग्य वाटेल माझ्या पात्रतेनुसार जी जबाबदारी दिली ती माझी त्यात काम करून म्हणजे त्यांना न्याय द्यायची अपेक्षा आहे. मी इकडे मनसेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं होतं 2006.
ते 2018पर्यंत.
याच्यामध्ये आज प्रवेश जे करतात त्याच्यामध्ये विद्यमान काही सरपंच किंवा काही किती किती लोक आहेत तुमच्यासोबत असे?
हा, आहेत ना राजनगावचे सरपंच. एक दोन तीन सरपंच आहे, काही सोसायटीचे सदस्य आहे, काही ग्रामपंचायत सदस्य आहे, काही आजी माजी पदाधिकारी आहे.
अच्छा, या निमित्ताने तुम्ही कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
आता या निमित्ताने कार्यकर्त्यांना आवाहन करणारे म्हणजे आपण जसं पहिली सुरुवात केली त्या पद्धतीने सुरुवात करू. शिंदे साहेब जसा विकासाचा गाडा घेऊन जात आहे आणि ग्रामीण भागामध्ये विकास होण्यासाठी आम्ही सगळे आता शिंदे साहेबांच्या पाठीमागे उभे राहिलो.
प्रवेशानंतर तुमचा काय संकल्प असेल काम करण्याचा?
गावात तिथं शाखा, येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीची तयारी.
प्रवेशचं ठिकाण सांगा सर.
मुक्तगिरी, शिंदे साहेब.
पूर्ण सांगा.